नमस्कार मित्रांनो, मी विनोद मादनकर. मित्रांनो, H S R P number plate बसवण्याची तारीख महाराष्ट्र शासन परिवहन आयुक्त कार्यालय मुंबई यांनी वाढवलेली आहे. ही तारीख काय आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्या अगोदर या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. महाराष्ट्र शासन परिवहन आयुक्त कार्यालय मुंबई यांनी दिनांक वीस जून दोन हजार पंचवीस रोजी हे परिपत्रक या ठिकाणी काढलेले आहे. परिपत्रकाचा विषय असा आहे की दिनांक एक चार दोन हजार एकोणीस पूर्वीच्या जुन्या वाहनांना high security registration number plate बसविण्याबाबत. पुढे परिपत्रकात असे सांगण्यात आले आहे की दिनांक एक चार दोन हजार एकोणीस पूर्वी नोंदणी झालेल्या जुन्या वाहनावर उच्च सुरक्षा नोंदणी क्रमांक पाटी एच एस आर पी दिनांक एकतीस तीन दोन हजार पंचवीस पर्यंत बसवण्याचे निर्देश देण्यात आले होते. जुन्या वाहनांना जुन उच्च सुरक्षा नोंदणी क्रमांक पाटी बसवण्यासाठी संदर्भीय परिपत्रक क्रमांक दोन अन्वये तीस सहा दोन हजार पंचवीस पर्यंत मुदतवाढ या ठिकाणी देण्यात आली होती. तथापि अनेक जुन्या वाहनावर एच एस आर पी बसविणे बाकी असल्याने एच एस आर पी बसवण्यासाठीची मुदत वाढवून देण्याची मागणी नागरिकांकडून या ठिकाणी करण्यात येत होती. सबब या परिपत्रकाद्वारे दिनांक एक चार दोन हजार एकोणीस पूर्वी नोंदणी झालेल्या वाहनांना एच एस आर पी बसवण्यासाठी दिनांक पंधरा आठ दोन हजार पंचवीस पर्यंत अंतिम मुदतवाढ देण्यात येत आहे. त्यानंतर उच्च सुरक्षा नोंदणी क्रमांक पाटी एच एस आर पी बसविणाऱ्या वाहनावर वायुवेग पथकाद्वारे दंडात्मक कारवाई करण्यात येईल. तथापि दिनांक पंधरा आठ दोन हजार पंचवीस पर्यंत एच एस आर पी बसविण्यासाठी पुढील अपॉइंटमेंट घेतलेल्या वाहन मालकावर कोणतीही कारवाई करण्यात येणार नाही. तसेच या संदर्भात जनजागृती करण्याचे आदेश सर्व प्रादेशिक परिवहन अधिकारी, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी यांना शासनाने या ठिकाणी दिलेले आहेत. अशा प्रकारे H S R P number plate बसवण्याची मुदत या ठिकाणी परिवहन आयुक्त कार्यालय मुंबई मुंबई यांनी पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत या ठिकाणी वाढवून दिलेली आहे आणि त्यानंतर नंबर प्लेट न बसवणाऱ्या वाहन मालकावर या ठिकाणी दंड या ठिकाणी वसूल करण्यात येईल. त्याकरता पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पूर्वी H S R P number plate बसवण्याची नोंदणी या ठिकाणी करावी, जेणेकरून आपणास कोणत्या प्रकारचा दंड या ठिकाणी भरायची आवश्यकता पडणार. अशा प्रकारे मित्रांनो, H S R P number plate बसवण्याबाबतची ही महत्त्वपूर्ण अपडेट होती. असेच नवीन नवीन माहिती तुम्हाला या चॅनलवर मिळण्याकरता या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रमंडळींना शेअर करा.